महामार्गावरील दरोड्याचा अवघ्या 4 तासात हट्टा पोलिसांनी उलगडा केला असून यामध्ये 4 आरोपी, 2 विधी संघर्ष बालकासह 6 जण ताब्यात घेत गुन्ह्यातील लुटलेली रक्कम व इतर साहित्य असा 1,30,000 रुपयाचा मद्यमान हट्टा पोलिसांनी जप्त केला आहे. हिंगोली परभणी मार्गावर शुक्रवारी मध्यरात्री एका मोटारसायकलस्वारास खंजरचा धाक दाखवून लुटणाऱ्या 4 आरोपी, 2 विधी संघर्ष बालकासह 6 जणांना हट्ट पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, उपनिरीक्षक प्रसन्नजीत जाधव, उपनिरीक्षक गोविंद जाधव, प्रीतम चव्हाण, कृष्णा चव्हाण, वनराज पाईकराव, मारुती गडगे, संदीप सुरशे, सूर्यकांत भारशंकर, प्रफुल्ल आडे, शेख इकलाब सूर्यवंशी यांचा या पथकात समावेश असताना आरोपींना अवघ्या 4 तासात अटक केली असून गुन्ह्यातील लुटलेली रक्कम आणि साहित्य असा 1,30,000 रुपये जप्त करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी मारुती थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या पथकाने ही कार्यवाही केली आहे.